तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण करणार आहोत भाऊबीज. तर भाऊबीज तर झाली, पण काय बोलतात ना, वेळ आणि टाईम भेटत नाही मला, असं दाखवते मी. तर चला, माझे भाऊ येणार आहेत. तर इकडे बघा, माझे भाऊ आलं, यो आहे सनी, मामीचा पोऱ्या, एकदम केस बीस मारून आले. आणि यो आहे प्रवीण बाबू, ऐरोलीवरून. तर दोघं पण आलेत भाऊबीजला. आणि इकडं माझा नवरा पण जेवायला बसले, लगेच त्यांना जेवायला वारला मी. तिघं पण जेवायला बसले, लगेच ओवळून घेतलं. दोघंही लेट आले म्हणून दोघांना एकसाथच ओवाळायला घेतलं. म्हणजे लेट म्हणजे कामाच्या मुले, मला पण काम होतं. एक होता अमेरिकेला भाऊ, एक होता रशियाला आणि मी होती लंडनला, असंच समजा. तिघं पण आम्ही जाम बिझी होतो म्हणून आम्हाला टाईम भेटला. तर यो सांगतो थोडाच बरं, यो डाएटवर आहे ना हल्ली, याने डाएट घेतले म्हणून सांगतो ताई थोडाच बरं, हसतोय ना. त्याने खाल्ला थोडासा, या भावासनी खाल्ला ना. आता मला पण भरवलं यांनी, मी तर खायला लागलो गोड बाबा आता. नाही मी भावासला गिफ्ट देतो, नाही या भावासला मी गिफ्ट दिला. दोघांनी पण एकसाथच पाया पडायला ठरवला का बघा. तो बोलतो ये रे तू पण, तू पण वाक. मग दोघं जण मस्तपैकी पाया बिया पडलं ना. आता झालं आम्हाला मी गिफ्ट देवाचं. मग भावासनी मला साडी दिली ना. दुसऱ्या भावासनी बघा मला उज्जैनवरनं क आणलं प्रसाद, उज्जैनवरनं महाकालचा प्रसाद आणला, कारण तो गेलता दोन दिवसापूर्वी जाऊन आले, तर तिथून शा आणला. आणि इकडं मी आता बघा यांना क दिला, नारळाची गोंद दिली. म्हणजे भाऊबीजला पहिली बहिणीच असेल जी भावासांना नारळाची गोंद भरून दे, जा घरा घेऊनशी जा. म्हणजे भावासांना गिफ्ट नाही तर नारळाची गोंद भरून दिली. जा बरं मजा करा तुम्ही. आमचा साल होता, मंदिर होतं, तर नारळ रास पडलेलं. मग आता रा भावासांना नको द्यायला, मग कोणाला द्यायचं? तर यो भाऊस पण माझा ब्लॉगर आहे का, मिनी ब्लॉग काढतो सनी. तुम्ही बघा माझ्या इंस्टावरती जाऊन बघा. तर तो मला पण ब्लॉग काढतो, मी पण ब्लॉग काढतो. भाऊ बहिणीस आम्ही दोघं सेम आहोत. नाही या भावासनी नवीन गाडी घेतलेली मित्रांनो, ते केव्हा घेतली? तो बोलतो आत्ताच घेतली ना, कालच आणले गाडी, लगेच इकडं आलो. मस्तपैकी त्यांनी आता हेल्मेट घातलं, हेल्मेट. आणि इकडे बघा गाडी घेतली पण गाडीला नंबर नाही. कसं व्हायचं यांचं काय समज नाही म्हणा. तर आता आता यांनी घेतली एक गोण, नाही ह्यो सांगतो चाललो ताई गावाला. यांनी घेतली नारळाची गोण, मारली, ठेवली गाडीवरती. आता भाऊच बसला आणि भाऊ तुम्ही चाललो आम्ही दोघं पण गेले मस्तपैकी, जेवले खावले मस्त आले, आरामशीर आले. दोघांना मी बाय बोलते, दोघं पण मस्त निघाले. निघल्याच्या नंतर मी घरा आलो. घरा बघतो ते इकडं आपला माझा आले आलं पहिले गिफ्ट खोलावरती गेलो. काय गिफ्ट आणले मला बघायचा होता. उज्जैनवरून प्रसाद आणला, तो खात खात मी लगेच देवाच्या पाया पडत पहिले मी गिफ्ट खोलायला गेलो. तर बघतो तर काय बापरे, माझ्या भावासनी म्हणा तर माझ्या कामाची सोय आणली, म्हणजे माईक आणले. मला माईक पाहिजे होतं, माझे माईक खराब झालेलं आणि त्यांनी मला बोलेल तुला मी माईक आणेन, तर त्यांनी मला माईक आणले आणि thank you बोलते मी त्याला. भावासांची साथ असल्यामुळे बहिणीसला घाबरायची कोणाला गरज आहे की नाही. जाम भारी वाटलं, गिफ्ट मस्त होता. दोन्ही भावांनी मला मस्त गिफ्ट आणलेलं, साड्या आणलेल्या, खावायला आणलेला, म्हणजे जाम भारी वाटतं. इकडे बघा साडी पण छान आहे ही. आणि ही साडी मामीचने घेऊन दिली मला. मामीचने मला मिठाई पण पाठवली बघा, क क पाठवली तुम्ही बघा. ही साडी पण पाठवली, साडी पण एक नंबर होती. आणि अजून इकडे बघा काय आहे याच्यामध्ये, याच्यात काय जर बघू तर ते बाबा इथे प्रसाद दिले आणि यो सीताफळ बघा कवरा मोठा आहे बाबा बा.